काम करत असताना धवलेरी, सवासीन ह्याच्यावर फोकस करत होतो, पण पाणी कोटशी जाय, तो भोग कोठं पडेल आहे ते लक्षात आलं. तर आमचे पंचांची चालणी आहे ना, ती बेस नाही मिळत. बाहेरचा कोणी येईल ना आम्हाला काही शिकवत नाही, आपूच त्याला जबाबदार आहो, हे आपण लक्षात घेतला पाहिजे. जेव्हा मी नांगला, अरे तुमच्या गावात धवलेरी का नाही, तर आमच्या गावकऱ्यांनी कायदा काढून टाकली. बामण सांगा नाही आला तुम्हाला, कायदा कोणा काढून टाकला? गाव पंच आहे. बामणाने सांगलं तुम्हाला तुमचा कायदा काढून टाकायचा, जबाबदार कोण? आज बंजारा समाजाविरुद्ध लढतो आपले, है ना, धनगर समाजाविरुद्ध लढतो आपले, पण आपलाच ठिकाण नाही मिळलं. यो आमच्या धर्मांतर करा, तो आमच्या धर्मांतर करा, याच्यासाठी आम्ही भांडू, पण तुम्ही स्वतःहून पायावर कुऱ्हाडी मारायला लागला, याचा कोण विचार करायचा? मला असं वाटत होता की गाव पंचाचा सगळ्यात महत्वाचा रोल आहे. गाव पंचांनी जर ठरवला, कारण जी पेंटिंग तुम्हाला दाखवली की आमच्या गावात दारूच्या बाटलीला भाव काय पाहिजे, कोंबड्याचा काय भाव पाहिजे, नांगराला काय भाव पाहिजे, मजुरीचा भाव काय पाहिजे, कोण ठरव? कलेक्टर? गावकरी ना, गावकऱ्यांची ती जबाबदारी आहे. आणि ते याचा विचार आपण करा पाहिजे की अजूनही तुम्ही स्वतंत्र आहात, तुमचा विचार करा. रूढी परंपरा या सगळ्या गोष्टी बोलायच्या नाही तर ते करायच्या, तर तुम्ही टिकायचा, नाही तर टिकणार नाही. त्याच्यासाठी आम्ही सांगू का आम्हाला गावदेव करायचा तर आम्ही अर्ज नाही करू कलेक्टरकर का आम्हाला या वर्षी गावदेव करायचा, या वर्षी असा करायचा. कोण ठरव? गावकरी. तर त्याच तुम्हाला गावात जण करायचं आहे पंच लोकांना का आमच्या गावात धवलेरी लगीन लावल, सवासीन चौक लिहल, गावकरी ना. तुम्ही तुमचं काय ते, अरे तो पोर फार बेसिकल बेस्ट पेंटिंग काढ, ते त्याला वाकड्या वाकड्या रेषा मारत ते सवासीनला नाही वारायचा. धवलेरी गाणं गाय, ते कोण ऐक? सवासीन ऐक ना. सवासीन गाणं ऐकून ऐकून चौक लिह, ते ऐकत त्याच्या मगाशी माती जी सवासीन राहते धवलेरी होय. तो लग्नाचा चौक आहे तो पहिला कसा द्यायचा? चाऊल म्हणजे काय? कणसरी, बरोबर का नाही? तर मी आता लोकांना सांगतोय कणसरी आपली आहे, कणसरीचे पिठाचा आपण जर चौक लिहू तर कणसरीचा वार आला पाहिजे. आताचा पेंटर काय वापरत? फक्त मग ते विचार करायला लागेल, तुला खरंच कणसरीचा देव का रंगाचा देव आहे? असं सांगत ना आपल्याकडे, जगबुड झाली का बी शिल्लक राह, तसा तुम्ही बिया आहात, मला बिया मुहूर्त वाढवायचे आहात, नाही तर सगळं खपेल आहे. आदिम लग्न सांगत, पण आदिम लग्न म्हणजे आदिम सारखं काहीच नाही. आताच्या लोकांची नावं घेत, मग आदिम लगीन कसा का व्हायचा त्याचा? जी तुमची जुनी परंपरा आहे ती आली पाहिजे. हिरवा हिमाय बहरम जे आमचे हजारो वर्षांची रीत आहे ती आली पाहिजे. आताच्या लोकांची नावं घेत, आताच्या गोष्टीची नावं घेत, त्याची थोडी आदिम होईल. गावात काय भानगड झाली काय नाही त्या कोर्टाला नाही माहित असं, वकिलांना नाही माहित असं, कोणाला माहित असं? गावात पंचांना माहित असं, गावकऱ्यांना माहिती आहे कोणी कोणाच्या थोबाडीत दिला, बरोबर का नाही? ते खरा का खोटा करा, आपण पैसे खर्च करून पोलीस स्टेशनला जाऊ, मग तिकडे वकील करू, मग ते ज्याला माहित नाही त्याला खोटा खोटा सांगते, अरे तो नाही तोच बरोबर होता. तुम्ही त्यांना वेचणीला बसू तर निघल का नाही निघल घराची नांगू बरं आम्हाला मुहूर्त सांग का नाही, असंच करा ना.
का बेस खुर्ची बसा दिलं, अरे ये ये आता घरात ये, चहा पे असं सांगतात. अरे आपले हजारो वर्षांपासून बेस रीतिरिवाज आहे, आपण त्या सोडून तर भलतंच करत सुटलो. आपल्या धवलेरी गाणे सांगत आमच्या रे बालाची काय लग्नाला वया, ही आमची जिम्मेदारी आहे, पैशासाठी नाही तुमच्याकडे. त्या रीतिरिवाज, संस्कृती, परंपरा म्हणजे काय, तर ती जगली पाहिजे तर ते टिकल. तुम्ही कोली खाल, तुम्ही गावदेव कराल, तुम्ही नवा भात खाल तर पोर नांगायचा, त्याच्या भलतीच देवा दाखवाल तर त्याच नांगायचा तो, बरोबर ना? शिकला मोठा होल का मग तेच सांगायचा आमचे तो यो देव होता, त्याला तुम्ही हिरवा हिरवा बहरम दाखवालच नाही, कुलदेवाला जात नाही, है ना, दिवा बारशीला जात नाही, देवदेवात घेते पोराला जातच नाही, तर तो नांगायचा काय? कास्ट व्हॅलिडिटी करा जाल ना शाळेत शिकल, हा, तर तो सांगेल यो आमचा देव. डॉक्टर शिकेल, इंजिनियर शिकेल, आदिवासी लोकांना नाव नाही ठेवताय पोराचा, काय सांगत नावरच नांगायचे. मग एवढी पुस्तके त्याला शिकलास तर नांगा ना, जो नाही नवरा पडला तर विचार करू का नाही. आपल्याकडे फार चांगल्या गोष्टी आहेत, जगाच्या पाठीवर अशी रीत कोणापाय नाही मिळत. का कडू कान ते डुक्कर पण नाही खाय, त्याच्या आपण काय करू, वली करू. हे नॉलेज आहे आपल्याकडे. एखाद पांढर पिशाला जर तुम्ही सेवली दिली, जा भाजी कर, करल काय तो? नाही करायचा. त्याच्यात काकडात टाकायची. एक दिवसात शिकलो काय आपला माणूस? नाही. हजारो वर्षांनी प्रयोग केला, त्याच्यानंतर वली कशा करायच्या, है ना, लोट कशी खायची, सेवला कसा खायचा, या शिकेल ना. नॉलेज आपल्याकडे फार आहे. आता आपल्याकडे फॅशन, इडलीचा भांडा नाही, अमका नाही, फलाना. खानकोली कशी करत, सावेली कशी करत, बेना कसा लावायचा, खापर कसा ठेवायचा, एक दिवसात शिकलं का आपला माणूस? त्याकरता आपल्याला कधीच स्वतःला कमी समजायचं नाही. आपल्याकडे फार नॉलेज आहे. मी असावं सांगत की व्यवस्था नाही होती, है ना, दवाखाने नाही होती, तर आपला माणूस असंच मरत होता काय? जंगलातल्या जडीबुटीचा नॉलेज होता ना, अभ्यास होता ना. आता तर कमी जंगल, त्या टायमाला एवढे विषारी साप, बाकीच्या गोष्टी चावत तरी माणसं वाचवत होती ना. अरे डॉक्टर तर काहीतरी सांगत है ना, पण आपला आहे ते आपण समजला पाहिजे, ते जगला पाहिजे. आणि ही खरी लढाई आहे, हे खरे अस्तित्वाचा प्रश्न आहे. धरती आबा बिरसा मुंडा, टंट्या मामा, राघोजी भांगरे, शूरवीर झलकारीबाई आणि आज ज्यांची जयंती आहे अशा राणी दुर्गावती यांना सगळ्यांना अभिवादन करतो. आणि नाम अनाम जे हजारो आदिवासी लोक आपल्यासाठी शहीद झाले त्यांनाही अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, मंचावर उपस्थित मान्यवर आणि धवलेरी सवासीन पंच इथे आले त्यांना मानाचा जोहार करतो.
मार्गदर्शक म्हणून मला सोपलेली जबाबदारी आहे, परंतु मी एक विद्यार्थी आहे आणि सतत शिकणं हे माझं काम आहे असं मी समजतो. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज आमची अशी अपेक्षा होती की महिलांच्या संख्येपेक्षा पुरुषांची संख्या जास्त असायला पाहिजे होती. आणि हा खरा कार्यक्रमाचा उद्देश आहे की जेव्हा आम्ही बघितलं परिस्थिती काय आहे, लूपहोल कुठे आहे, आपली संस्कृती का संपत चालली. मग आम्ही सुरुवातीला काम करत असताना धवलेरी, सवासीन ह्याच्यावर फोकस करत होतो, पण पाणी कोटसी आहे, तो भोग कोठं पडेल आहे ते लक्षात आलं तर आमचे पंचांची चालणी आहे ना ती बेस नाही मिळत है ना. बाहेरचा कोणी येईल ना आम्हाला काही शिकवत नाही, आपूच त्याला जबाबदार आहोत, हे आपण लक्षात घेतला पाहिजे. पहिली सुरुवात आपल्यापासून केली पाहिजे की जेव्हा मी नांगला, अरे तुमच्या गावात धवलेरी काय नाही, तर आमचे गावकर हे कायदा काढून टाकले. बामण सांगा नाही आला तुम्हाला, कायदा कोणा काढून टाकला? कायदा कोणी काढून टाकला? गाव पंच आहे. बामणाने सांगलं तुम्हाला तुमचा कायदा काढून टाकायचा, जबाबदार कोण? आपूच आहो ना, बरोबर का नाही? तर ही आपल्याला दुरुस्त करायचं आहे. त्याच्यासाठी सवासीन, धवलेरी आणि गाव पंच आज बंजारा समाजाविरुद्ध लढतो आपले, है ना, धनगर समाजाविरुद्ध लढतो आपले, पण आपलाच ठिकाण नाही मिळलं याचा पहिला आपला विचार केला पाहिजे. यो आमच्या धर्मांतर कर, तो आमच्या धर्मांतर कर, याच्यासाठी आम्ही भांडू, पण तुम्ही स्वतःहून पायावर कुऱ्हाडी मारायला लागला याचा पण विचार करायचा. तर सुरुवात आपल्यापासून करा पाहिजे. म्हणून आम्हाला असं वाटत होता की गाव पंचांचा सगळ्यात महत्वाचा रोल आहे. गाव पंचांच्या ठरवला, कारण जी पेंटिंग तुम्हाला दाखवली की आमच्या गावात दारूचे बाटलीला भाव काय पाहिजे, कोंबड्याचा काय भाव पाहिजे, नांगराला काय भाव पाहिजे, मजुरीचा भाव काय पाहिजे, कोण ठरव? कलेक्टर? कोण ठरव? गावकरी ना. तर गावकऱ्यांची ती जबाबदारी आहे आणि ते याचा विचार आपण करा पाहिजे की अजूनही तुम्ही स्वतंत्र आहात, तुमचा विचार करा. रूढी परंपरा या सगळ्या गोष्टी बोलायचं नाही तर ते करायचा, तर तुम्ही टिकायचा, नाही तर टिकणार नाही. त्याच्यासाठी आम्ही सांगू का आम्हाला गावदेव करायचा तर आम्ही अर्ज नाही करू कलेक्टरकड का आम्हाला या वर्षी गावदेव करायचा, या वर्षी असा करायचा. कोण ठरव? कोण ठरव? गावकरी. तर त्याच तुम्हाला गावात जण करायचं आहे पंच लोकांना का आमच्या गावात धवलेरी लगीन लावल, सवासीन चौक लिहल, बरोबर ना? हे कोण ठरवल?
गावकरी ना? तुम्ही तुमचं काय ते, अरे तो पोर फार बेसिकल बेस पेंटिंग काढ, त्याला वाकड्या वाकड्या रेषा मारत, ते सवासीला नाही वारायचा. बरोबर ना? असाच का नाही? असाच चाललाय ना गावात? पण आमच्या हे लक्षात आला, त्या बेस चौक लिह, पण तो धवलेरा काय नाही हो, चौखेरा काय तो गाणं काय काय? गाणं नाही काय ना? मग मोहरची धवलेरी कशी काय तयार व्हायची? नाही होणार ना, बरोबर का नाही? जर धवलेरी गाणं गाय, त्या कोण ऐक? सवासीन ऐक ना. सवासीन गाणं ऐकून ऐकून चौक लिह. मग ते ऐकत त्याचे मगाशी मग ते जी सवासीन राहते धवलेरी होय. तो गोहल्या जाय ना, निसताच चौक लिहून जाय, चौक पेंटिंग काढून जाय, बरोबर का नाही? तो तो गाणं गातच नाही. तर त्याच्यासाठी आता गावपंचांना मला सांगायचं आहे की आपला जो लग्नाचा चौक आहे तो पहिला काय लिहिलं? काय काय वापरतं? हा, धानं कुटू ना? त्याचं धानं कुटू? चाऊल, चाऊल ना? चाऊल म्हणजे काय? कणसरी, बरोबर का नाही? तर मी आता लोकांना सांगेल, कणसरी आपली आहे, कणसरीच्या पिठाचा आपण जर चौक लिहू तर कणसरीचा वार आला पाहिजे. आताचा पेंटर काय वापरत? हा, ॲक्रेलिकचा रंग. मग कणसरीचा पण आम्ही भाव घालवून टाकला का नाही? जो आमच्या मनात श्रद्धा होती ती पण आम्ही घालवून टाकली. तर मग ते भक्तांमध्ये विचार करायला लागेल, तुला खरंच कणसरीचा देव का रंगाचा देव आहे? बरोबर का नाही? तर सांगायचा मुद्दा ह्यो आहे, आपल्याला तो विचार करायला लागेल. आम्ही कोणाला विरोध नाही करू. ते पुरुष पेंटरने बाहेर जाऊन कोण्या पेंटिंग काढा, त्याचं थोडं पैसे कमवा, पण लग्नाचा चौक कोणा लिहिला पाहिजे? सवासीनी लिहिला पाहिजे. आपली गाणी आली पाहिजे, तर भक्ताला देवा येतील ना, बरोबर का नाही? आणि त्याच्यासाठी हा कार्यक्रम आहे की कसं सांगत ना आपल्याकडे, जगबूड झाली का बी शिल्लक राहत, तसा तुम्ही बी आहात, बरोबर ना? तुम्ही बी आहात, तुम्हाला बिया मोहर वाढवायच्या, नाही तर सगळं खपेल आहे. आणि त्याच्यासाठी ह्यो प्रयत्न आहे की आपल्या ज्या बिया हा त्याला संरक्षित करायचं आहे, नाही तर अखेरकडे सगळीकडे गडबड चालली आता. आता चर्चा करताना मी चांगलं संतोषला, आदिम लग्न सांगत, पण आदिम लग्न म्हणजे आदिम सारखं काहीच नाही. आताच्या लोकांची नावं घेत, मग आदिम लगीन कसा का व्हायचा त्याचा? बरोबर का नाही? मग जी तुमची जुनी परंपरा आहे ती आली पाहिजे. हिरवा, हिमाय, बहरम जे आमचे हजारो वर्षांची रीत आहे ती आली पाहिजे. आताच्या लोकांची नावं घेत, आताच्या गोष्टीची नावं घेत, त्याची थोडी आदिम होईल. तर म्हणून सांगायचं का तुम्ही बिया आहात आणि तुम्ही बिया आहात, तुम्हाला हे वाढवायचं आहे. आणि तो प्रयत्न कीर्तिवट आहे, बाकीची जी टीम आहे ती करते आणि आपल्या सगळ्यांना साथ द्यायची. आणि म्हणून आपण सगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न करत आहोत का या टिकला पाहिजे. आणि त्याच्यासाठी रीत फार चांगली आहे. आताच कोणीतरी एकाने फेसबुकला, व्हॉट्सअपला टाकला, असा पिरॅमिड्स करला त्रिकोणी, लोका त्याच्यावरती अजून अँटीलॅप्चू, त्याच्यावरती गावाचा लीडर. पण आदिवासी तशी लीडरवाली पद्धत नाही मिळत. आम्ही काय सांगू, आम्ही समूह निर्णय घेतो, है ना? आम्ही म्हणून तर पंचाची गोष्ट करतो ना आपण. आपण सगळे मिळून निर्णय करतो, आपण सगळे एकत्र बसून काय ते गोष्टी ठरवू. गावात काय भानगड झाली काय नाही, त्या कोर्टाला नाही माहित असं, वकिलांना नाही माहित असं, कोणाला माहित असं? गावात पंचांना माहित असं, गावकऱ्यांना माहित आहे कोणी कोणाच्या थोबाडीत दिला, बरोबर का नाही? कोणाला शिवी दिली, ते खरा का खोटा करा, आपण पैसे खर्च करून पोलीस स्टेशनला जाऊ, मग तिकडे वकील करू, तर ते जजला माहित नाही, त्याला खोटा खोटा सांगते, अरे तो नाही तोच बरोबर होता, बरोबर का नाही? तर त्याच्यासाठी गावपंच व्यवस्था मजबूत आपली झाली पाहिजे. कोणाला रोखायचं असेल बाहेरचं आक्रमण, तर पहिला आपल्याला गावात ठीक करावं लागेल, है ना? म्हणून मी सांगल, बाहेरचे लोक नाही तर तुम्ही गावकरी जर एक राहिला, सगळ्या एक सब केला की गावात लगीन लावाया कोण असेल? धवलेरीच असेल. चौक कोण लेहल? सवाशीनच लेहल, बरोबर ना? जे आता तुम्ही शपथ घेतली त्याच्या ज्या रीती आहेत त्या आपल्याच पद्धतीने होतील. जसं सांगितलं गवली सरांनी की आम्हाला बाहेरच्या जगावर अवलंबून राहायची काहीच गरज नाही होती. उगीच ज्यांना वेलचणीला बसू तर निघल का नाही निघल घराची नांगू बरं, आम्हाला मुहूर्त सांग का नाही, असंच करा ना. का बेस खुर्ची बसा तिथे, अरे ये ये आतून घरात ये, चहा पे असं सांगतात. कोणी आपली लाज काढते तरी आपण जाऊ त्याच्या वेलचणीत बसा, बरोबर का नाही? अरे आपले हजारो वर्षापासून एवढी बेस रीतिरिवाज आहे, आपण त्या सोडून भलतच करत सुटलो, बरोबर ना? आपले धवलेरी गाणे सांगत आमच्या रे बालाची काय लग्नाला लावाया, ही आमची जिम्मेदारी आहे, पैशासाठी नाही तुमच्याकडे त्या, बरोबर का नाही धवलेरो? बरोबर ना? आमच्या रे बालाची लग्न आहे, तो त्याचा पोर समजून ते लगीन लावायच्या गोष्टी करत, याचा आपण विचार केला पाहिजे. रीत रिवाज संस्कृती परंपरा म्हणजे काय, तर ती जगली पाहिजे तर ते टिकल. तुम्ही कोली खाल, तुम्ही गावदेव कराल, तुम्ही नवा भात खाल तर पोर नांगायचा, नाही तर भलतीच देवा दाखवाल तर त्याच नांगायचा तो, बरोबर ना? शिकला मोठा होल का मग तेच सांगायचा आमचे तो यो देव होता, त्याला तुम्ही हिरवा हिरवा भरण दाखवालच नाही, कुलदेवाला जात नाही, है ना? दिवा बारशीला जात नाही, देवदेवात घेते पोराला जातच नाही, तर तो नांगायचा काय? ते तुम्हाला ते गोऱ्या गोऱ्या सगळीवालाच देव दाखवाल, बरोबर का नाही? हे अशा अशा मूर्त्या दाखवाल एवढे एवढे हाताच्या पायाच्या, मग तेच पोर सांगायचं मोहरप जाणार, जेव्हा कास्ट व्हॅलिडिटी करा जाल ना शादी शिकल हा, तर तो सांगेल यो आमचा देव, तर तो नापास मग आहे, त्याला नोकरी नाही मिळायची.
बरोबर ना? तर ही आपली गावाची जिम्मेदारी आहे. बीजाना दोष देऊन काही होणार नाही. जर आपण गाव एक, आम्ही सगळं एक पाड्यातलं लोक वारली हो, मल्हार, कोळी, कोकणा, कातकरी हो, सगळं आम्ही एक आहो. आणि आमच्या गावात या जुन्यापासून रीती आहे, त्यानुसारच होल, आम्ही बाहेरच्या वारायचोच नाही. काय गरज आहे तुम्हाला 5 ना 10 हजार बाहेरच्या माणसाला द्यायच्या? या आजीबाई आहे, त्यांचं जीवन चाललं त्याच्यावर. जे काय पैसा लगेच सांगा, अरे नाही, धवलेरे फार पैसे घेत. आणि तो काय तुम्हाला समजे नाही, शिव्या देऊन जाय, तरी तुम्ही ते 10-15 मिनिटासाठी ऐका, बरोबर का नाही? निदान ते झगडतं तर आपल्याला समजत तरी, कारण काहीतरी आणखी वेगळाच शब्द सांगत आहे, बरोबर का नाही? तर तो काय सांगते संस्कृतमध्ये, त्याचा अता पता नाही, त्याचा मी ऐकू. मम भार्या समर्पयामि, तुम्ही तसंच कबूल करा, माझी बालच बामणाला दिली असं. मग काय लोकांसमोर सांगा, जसं सांगितलं सरांनी, कारण नाव एवढे डॉक्टर शिकेल, इंजिनियर शिकेल, आदिवासी लोकांचे नाव नाही ठेवता येत पोराचा. काय सांगा, नावरच सांगायचे, मग एवढे पुस्तकं केला शिकला, बरोबर का नाही? काही तुम्हाला नाव नाही ठेवता येत तुमच्या पोराचा, कोणाला विचारायचं है ना? तर हे तर कसं समजून घेतली पाहिजे की तुम्हाला थोडी पण अक्कल नाही म्हणजे. आता तिथं जात आमचे डॉक्टर लोक, अरे गाडी काय नाही, नाही निवेदन पाठवेल आहे. अरे पण निवेदन पण पैसे तुमचा का ते निवेदनवाल्याचं? तुला स्वतःची गाडी नाही घ्यावं? म्हणजे त्यांची निरोप येईल तेव्हा गाडी घ्यायची, कोणत्या रंगाची घ्यायची ना कोणत्या कंपनीची घ्यायची, असं आमचे डॉक्टर लोक पण. तर शिकून तुमचा काय उपयोग आहे सांग? तर एवढी अक्कल नाही आमच्या लोकांना, एवढी अक्कल आम्ही गहाण ठेवली. तर आपल्याला स्वतःला सुधारायची गरज आहे, बाहेरच्यांना दोष देत काही फायदा नाही. म्हणून सांगायचा मुद्दा आहे की धवलेरी, सवासीन, आपले भगत असतील, आपण जो आपली संस्कृती परंपरा, चुकीच्या गोष्टी चुकीच्या आहेत, त्याच्याबद्दल आम्ही समर्थन नाही करत. पण असा नाही आमचा माणूस का फार दारुड्या आहे ना, कवा तरी पेत. पण आदिवासी सांगला काय, अरे ही तर माजुऱ्यात दिसती, असं सांगते ना. तर माजुऱ्यात असती तर कवाच मरती ना. आपण जन्माला येतो काय? नाही ना. पण आता नाना तऱ्हेचे your shop, beer shop तो करून ना महाग महाग दारू विकून आता हाक मारायला लागली, डुप्लिकेट दारू विकून विकून, है ना? तर सांगायचं की चुकीच्या गोष्टी ते चुकीच्या आहे. पण आपला समाज फार पहिल्यापासून, म्हणून मला पुन्हा पुन्हा तेच सांगायचं वाटतं की आपण बिया आहोत, ते आपल्याला टिकवायचं आहे. आणि शेवटची आशा आहे, जे पण असेल आपण प्रयत्न करत आहोत याच्यासाठी की जगला पाहिजे, वाचला पाहिजे. आणि जगल वाचल कवा जेव्हा ते आपले वापरात ठेवू. त्याच्यासाठी ठीक आहे, आम्ही गावागावामध्ये हिंडलो, लोकांचा व्हिडिओ केलं, लोकांशी सांगला का बाबा ही पद्धत अशी पद्धती आहे, ती आपल्याला जगवायची, टिकवायची आणि चांगला रिस्पॉन्स लोकांकडून मिळत आहे. मी जसं सांगला का खरी जिम्मेदारी ही गावपंचाची आहे, असा सांगू नको का धवलेरीचा कायदा काढून टाके. का कसा सांगाल गावातल्यांना सांग? नाही ना?
आणि आम्ही मागच्या टायमाला सांगितलं हवा का असं जर गावकरी करत हवा तर ढवल्यारे हवा यांच्यापाशी डबल दंड मागायचा, बरोबर ना? तुमचा हक्क आहे तो, तुमचा अधिकार आहे. हा, बाहेरच्या माणसाला तुम्ही मोजून 5000 रुपये द्या ना, आम्ही ढवलेले तीन तीन दिस तरी 1200 रुपये सांगला, 2000 सांगला का आमच्या लोकांना महाग आठवत, बरोबर ना? त्याच्यासाठी स्पेशल गाडी पाठवायची, त्याला घेऊन यायचा, बिचाराने निरोप दिला, विडा दिला, अरे दादू यो वार कुमा आहे रे, त्याला आठवण ठेवून ठेवून तरी तुमच्या घरा येईल, बरोबर ना? तर ही आपली जी रीत आहे, आपली परंपरा आहे, फार मोठी आहे. जसं सांगायची गोष्ट झाली तर आज माणूस इतर समाज जो लोक आहे ते विधवा असला सांगला की ते लग्नाचे मांडवात पण येऊन नाही देत. पण जे लोक आम्हाला अनपढ समजत, एवढी मोठी परंपरा आम्हाला आहे की विधवेला आपण लग्न लावायचा मान दिलेला आहे. इतर लोकांमध्ये विधवा सांगली का पांढरे पायाची, अरे तिचा नवराच मेला तर काय तिचा दोष थोडी आहे. तर आम्ही आज पुस्तकं शिकू, यो समाजसेवक झाला, अमका झाला, त्यांनी समाजात एवढा बदल घडवून आणलं, विधवा पुनर्विवाहासाठी एवढा लढा दिलं. अरे पण आदिवासीला कुठे डांगा ना, यो नाही नवरा पटला तर विचार करू का नाही? हा, विधवा असली तरी तिला दुसरं लग्न करायचा अधिकार आपण दिला. भले आम्ही शिकलो नाही, पण जीवाचा मान सन्मान कसा ठेवायचा ते आम्हाला माहित आहे. ती सतीसारखी घाणेरडी प्रथा, एखादा बायको म्हणजे एखाद्या बाईचा नवरा मेला की त्या बाईला चिताच पेटवत, कसा चितावर चिताच पेटवत, तशी तुम्ही करा काय? नाही ना? मग अनपढ कोण? आपू का ती लोका? ती लोका ना, का त्यांना अक्कलच नाही. ते इंग्रजी यायला लागलं तेव्हा त्या रीती बंद झाल्या, बरोबर ना? नाही तर आमचा माणूस एवढा चांगला माणूस आहे की एखाद विधवा असेल, ठीक आहे, तुला राहायचं तर राह, नाही तर बिजा लगीन करून जा. हे आम्ही पहिल्यापासून सुट्ट्या ठेवले. नाही ना, चळवळी करायला लागल्या, आंदोलनं करायला लागली का बाबा विधवेला दुसरा लगीन करायचा अधिकार मिळाला पाहिजे. तर अशी आपली चांगली संस्कृती आहे, आपल्या चांगल्या परंपरा आहेत, त्या आपण नाही टिकवणार तर कोण टिकवणार? आज सुधारणेच्या नावाखाली, विकासाच्या नावाखाली आपण विजाचं अनुकरण करायला लागलो. मला फार बरं वाटलं, मी आताच झारखंडला जाऊन आलो. तिचा जो माजी मुख्यमंत्री होता शिबू सोरेन, आता त्याचा पोर आता मुख्यमंत्री आहे, आदिवासीच आहे आपला हेमंत सोरेन.
हेमंत सोरेन.
तर त्याचा बास मेला, तर एवढा मोठा मुख्यमंत्री असून त्या असा नाही सांगला का मी बाहेरच्या लोकांना वाहरून माझे बासचं दिस कर. जथं त्याचा गाव होता नेमरा नावाचा, आता हो त्याचं फार भात लावलेला आहे, ते चिखलात जान तरी पण ते मुख्यमंत्र्यान आपल्या रीतीनुसारच त्याचे बासचं दिस केलं. हे आपण गोष्टी शिकल्या पाहिजेत.
आपू करू तेव्हा बाहेर समोरची लोक ते मोहरपण येतील. तर सांगायचा मुद्दा हेच आहे का आपल्या रीती हा, याला त्याला दोष देत काही होणार नाही. आपल्याला आपले गमात आपल्या रीती टिकवायला लागतील. काही गोष्टी 20-19 असतील, त्याला आपण चांगल्या करू, तर चांगल्या पद्धतीने घेत जाऊ. पण व्याट असा आपल्याकडे नाही मिळत. आपल्याकडे फार चांगल्या गोष्टी आहेत, जगाच्या पाठीवर अशी रीत कोणापाय नाही मिळत आणि त्याचा सन्मान सत्कार आपण सगळ्या मिळून केला पाहिजे, तर ते टिकणार आहे. दुसऱ्याला दोष देऊन काही होणार नाही. आता मला वाटतं तो तारपावाला आहे, त्याच्या मगाशी कोण शिकत का नाही माहित नाही, है ना? नवीन शिकायला पण तयार झालं, विकल्या आहे बाबा, तो एक थोडा वाको झाला आहे, त्याच्या मगाशी पण कोणी तयार झाला पाहिजे, नाही तर भविष्यात ते चित्रातच दिसतील आम्हाला तारपी, बरोबर ना? तर ही जी आहे परंपरा, ही दुसऱ्या घेतली पाहिजे. जसं मी सांगला काय, आम्ही पुरुष चौखेऱ्याला दोष नाही देऊ, त्यांनी त्याच्या पद्धतीने त्याची चित्र काढावी, पण जी महिलांचा अधिकार आहे, जी रीत आहे, ती त्यांनीच करावी, कारण ती एक परंपरा बीजे पिढीकडे ट्रान्सफर होणार आहे. नाही तर मग आपल्या गोष्टीला खंड पडून जाईल, मिळायचंच नाही पुढची धवलेरी. तर आम्हाला जेव्हा समजला की धवलेरी क्या कमी झाल्या, तर जेव्हापासून पुरुष चौखेरे यायला लागलं तेव्हापासून गाणं मोहरपण जातोच नाही. ते आमच्या लक्षात आला, म्हणून आम्ही विचार केला का ज्या महिला आहेत त्यांनी चौक लिहायला शिकला पाहिजे, धवलेरीची गाणी घेतली पाहिजे, तर ते मोहरप जाल, नाही तर ते संपून जाणार आहे. आणि व्याट असा काहीच नाही मिळत. तुम्ही मन लावून जर ऐकाल, एक एक गाणं ऐकाल धवलेरीचा, तर ते फार शिकण्यासारखं आहे. आणि मी नेहमी सांगत, मला वाटतं पोरा शिकेल ना, तर मी विचारन काय गंगा नदीचा उगम स्थान काय, तर सगळं जण सांगतील उत्तर प्रदेश. पण ते धवलेरीचं गाणं ऐका तुम्ही, त्या कुठल्याच युनिव्हर्सिटीत झालेलं नाही, कुठल्याच भूगोलाचं पुस्तक नाही शिकेल, पण त्यांच्या गाण्यात आहे. काय आहे गंगेचं उगमस्थान? काय आहे? राम तेरी गंगा मैली पिक्चर मागेल ना, है ना? त्या धवलेरी गाणं गातात, शिऱ्या चढवत ना, नाही शिऱ्या चढवत कोणापाशी शिऱ्या आणा तुम्ही? हिरवापासून ना. तर त्या गाणं गाताना काय सांगतात? त्या गोमुख गंगोत्री ग आहे गंगेचा उगम, गंगा किनारी र आमचा हिरवा देव हिंडत, है ना, बालाची र लग्ना लावाया, हिरवा देवा शिऱ्या तुझ्या न्यारी. तर भूगोल बदललेला नाही. गोमुख गंगोत्री हेच गंगेचं उगमस्थान आहे. आणि ते कुठे शाळेत गेले नाही शिकायला. आणि सांगायचा मुद्दा आहे, जसं आपण जोहाराची परंपरा सांगतो, जोहार महाराष्ट्रात बोलला जातो, जोहार झारखंडमध्ये बोलला जातो, जोहार छत्तीसगडमध्ये बोलला जातो, जोहार ओडिशात बोलला जातो, जोहार आसाममध्ये बोलला जातो. याचा अर्थ असा होतो की हजारो वर्षापासून सगळे आदिवासी लोक ह्या भारत देशामध्ये. एक आहे वारली चित्र, आपण भारत स्वातंत्र्याच्या गोष्टी करू, झाली जेमतेम 75 वर्षा. समाज म्हणून जगत आलेलो आहोत. आमच्याकडे लग्नाची रीत आहे, आमच्याकडे मैताची रीत आहे, आमच्याकडे जन्माची रीत आहे. आज उठून आलेली गोष्ट नाही. म्हणून आम्ही स्वतःला अजिबात कमी समजायचा नाही. आपल्याकडे फार काय आहे. म्हणून मी बऱ्याच उदाहरण सांगल का, कडू खाय ते डुकर पण नाही खाय, त्याच्या आपण काय करू? वली करू. हे नॉलेज आहे आपल्याकडे. एखाद पांढर पिशाला जर तुम्ही सेवली दिली, जा भाजी कर, करल काय तो? नाही करायचा. त्याच्यात काकडा टाकायची, की एक दिवसात शिकलो का आपला माणूस? नाही. हजारो वर्षांनी प्रयोग केला, त्याच्यानंतर वली कशा करायच्या, है ना, लोण कशी खायची, सेवला कसा खायचा, या शिकेल ना. नॉलेज आपल्याकडे फार आहे. आता आपल्याकडे फॅशन, इडलीचा भांडा नाही, अमका नाही, फलाना. थानकोली कशी करत, सावेली कशी करत, बेडा कसा लावायचा, खापर कसा ठेवायचा, एक दिवसात शिकलं का आपला माणूस? त्याकरता आपल्याला कधीच स्वतःला कमी समजायचं नाही. आपल्याकडे फार नॉलेज आहे. मी असावं सांगा, व्यवस्था नाही होती, है ना, दवाखाने नाही होती, तर आपला माणूस असंच मरत होता काय? जंगलातल्या जडीबुटीचा नॉलेज होता ना, अभ्यास होता ना. आता तर कमी जंगल, त्या टायमाला एवढे विषारी साप, बाकीच्या गोष्टी चावत तरी माणसं वाचवत होती ना. अरे डॉक्टर तर काहीतरी सांगत, है ना, पण आपला आहे ते आपण समजला पाहिजे, ते जगला पाहिजे. आणि ही खरी लढाई आहे, हे खरे अस्तित्वाचा प्रश्न आहे. आता दर टायमाला नवीन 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 दवाखान्यात गेलं का वेगवेगळ्या गोळ्या, ही नाही चालत, तिची नाही चालत, ती नाही चालत, नवीन येतात. पण आपली जी व्यवस्था आहे ती आपल्या सर्दी खोकला असेल, काही आजार असेल, तर आपल्या लोकांना त्या नॉलेज होता. या विकास सुधारण्याच्या नावाखाली सगळी आपली सत्यानाश लावली. मला एवढाच सांगायचं आहे की आपल्याकडे खूप चांगल्या गोष्टी आहात, त्याचं आपण जतन केलं पाहिजे. विजयाला दोष देण्यापेक्षा मी नेहमी सांगत की मी कोण आहे, मला स्वतःची ओळख झाली पाहिजे. मी आदिवासी आहे तर माझ्या रीतिरिवाज काय, माझ्या परंपरा काय, या मला माहित असला पाहिजे. नाही तर आमच्या जातीचा दाखला कोण दे? ज्यांनी डिग्री घेतली, तहसीलदार, प्रांत, तो आदिवासी आहे काय? नाही. त्यांनी पुस्तका शिकली, वारली सांगला का असं असं, घोडी सांगला का असं असं, महादेव कोळी सांगला का असं असं, कातकरी सांगला का असं, ते पुस्तका शिकून आला, त्याच्या आधारावर देतो, तो थोडा आदिवासी आहे, बरोबर ना? पण आपले लोक पण आता आपल्या रीती घालवायला लागले. आता तो स्टॅम्प वेंडर अगोदर लिहून ठेवा, अरे तुमच्या हिरवा असं ना, अरे गावदेव असं ना, तो बिगर आदिवासी माणूस आपल्याला शिकवतो, आपला माणूस नाही सांगत. तर या सगळ्या गोष्टी बोलण्यासारखं बराच आहे, बरेच गोष्टी बोलायचे. तर मी एवढंच सांगतो की ही जबाबदारी गावपंचांची आहे, म्हणून आपण त्याच्यामध्ये गावपंचांना सहभागी केलेलं आहे. तुम्ही ठरवाल ते सगळं होईल, तुमच्यावर सगळं आहे. खवलेरीचा कायदा असेल, सवासीचा असेल, भक्ताचा असेल, बाहेरच्या लोकांना तुम्ही अलाउडच करू नका. की आमचा गाव सगळा ठराव करतो की बाहेरच्या रीतीने काही होणार नाही. करणार ना?
तर आजच्या दिवशी मला एवढंच सांगायचंय, याच्याही पुढे आपल्याला भेटायचंय. माझे दोन शब्द इथे संपवतो. सगळ्यांना जोहार, जिंदाबाद.
जोहार डॉक्टर दादा. सरांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्याच्यामध्ये सांगितलं की आपण आपली जी संस्कृती आहे ती कशी वाचवली पाहिजे. तर आपण जी आपली संस्कृती टिकवायची असेल तर आपण स्वतः जगलो तरच ती संस्कृती जी आहे ती पुढे टिकणार आहे आणि आपल्या पुढच्या पिढीला ती समजणार आहे. कारण की आपण जर आता ती संस्कृती जगलो नाही तर ती आपण टिकवू शकत नाही. धन्यवाद सर.